व्यास हे देखील काही नाव नाही आहे, व्यास ही उपाधी आहे. आपण व्यासपूजेला गुरुपौर्णिमा करतो, गुरूंचं पूजन करतो. गणितामध्ये आपण वर्तुळ जे पाहतो, वर्तुळामध्ये सर्वात मोठी रेषा जी असते, जी केंद्रबिंदूला छेदून पुढे जाते, त्याला पण आपण व्यास म्हणतो. त्याचं थोडंसं शास्त्र लक्षात घेऊ आपण. अनेक जन्म जन्ममरणाच्या फेऱ्यावर फिरता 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 एक कोणता तरी जन्म असा येतो की साधक त्या ठिकाणी थांबतो, अंतर्मुख होतो, ज्ञान प्राप्त करण्यासाठी आपल्या मनाला एकाग्र करतो, जीवनाच्या केंद्रबिंदूकडे जातो, तिथे सर्व ज्ञान प्राप्त करतो. व वैदिक परंपरेची महानता याच्यातच आहे की ते मिळवलेलं ज्ञान फक्त स्वतःपुरता मर्यादित न ठेवता तो साधक परत जीवनाच्या परिघावर येतो व जगाला ज्ञान वाटतो. म्हणून ती रेषा मोठी आहे वर्तुळामध्ये आणि म्हणून त्याला व्यास म्हटलं गेलं. ही त्याची सांकेतिक रचना आमच्या सद्गुरूंनी उकल करून सांगितली. तर अशा प्रकारे आपण सर्वजण हे सगळं प्राप्त करू शकतो, पण योग्य प्रकारे साधना केली तर. या साधनेमध्ये माऊलींनी अनेक अभंग लिहिले, जसं अमृतानुभव ग्रंथ लिहिला, त्याच्यामध्ये सर्व सांगितलेलंच आहे. पण तरी देखील काही अभंग असे आहेत की ज्याच्यामध्ये परमेश्वराचं दर्शन होताना नेमकं काय काय अवस्थेतनं जायला लागतं. कार्यक्रम कार्यक्रमाच्या शेवटी त्याच्या काही साधना आहेत ज्या आमच्या सद्गुरूंनी सांगितल्या, त्या आपण आपल्यासमोर मी विशद करीन. पण त्या साधना करता करता कोणते अनुभव येतात, कुंडलिनी जागृती म्हणजे नेमकं काय, ते होताना आपल्या शरीरामध्ये नेमके कसे बदल घडतात, त्याच्यामागे काय विज्ञान आहे. बरं, साकार परमेश्वर तसा पाहायला गेला तर निराकारच आहे, मन आहे म्हणून अनुभव आहेत, पण त्याचे टप्पे आहेत. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक साकार दर्शन घेणारेच असतात. एखादा कोणतरी असा व्यक्ती असतो की ज्याने पूर्वजन्मात अनेक साधना केलेल्या असतात, तर त्या साधना केल्यानंतरच त्याला निराकार दर्शनाचा अधिकार प्राप्त होऊ शकतो. पण शक्यतो सर्वजण साकार दर्शनच करणारे असतात, म्हणजे कोणतीतरी एक देवता मानून त्याच्या दर्शनासाठी साधना करणारे असतात. तर त्यापैकी एक जाणून घेण्यापूर्वी थोडीशी भूमिका पाहणं आवश्यक आहे. महाराष्ट्र भूमी मोठी पावनभूमी, केवळ महाराष्ट्रच नव्हे तर आपण ज्याला भारत असं म्हणतो, भा म्हणजे प्रकाश, प्रकाशाला ज्ञानाची उपमा पण दिली आहे किंवा ज्ञानाला प्रकाशाची उपमा दिली आहे, कारण का ते अंधकार दूर करतं म्हणून. आणि रथ म्हणजे एकरूप होणारे, म्हणजे ज्या ठिकाणी ज्ञानामध्ये एकरूप होणारे, रथ होणारे महापुरुष राहतात, अशा देशाला भारत असं म्हटलेलं आहे. ही भारताची खरी व्याख्या आहे. अनेक महापुरुष इथे होऊन गेले, त्यापैकी महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज महान संत होऊन गेले.
कित्येक वेळा काय होतं, संत काही गोष्टी सांगून जातात पण त्यांचं नीट आकलन न झाल्यामुळे नंतर आपल्याला आपल्यावर संकट ओढवतात. भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हे अर्जुना, ज्या ज्यावेळी धर्मावर संकट येतात किंवा धर्मावर ग्लानी येते त्यावेळी मी अवतार घेतो असं म्हटलेलं नाही. त्याच्यामध्ये आपण किती चुकीचा अर्थ लावतो बघा. आपण त्यांनी भगवंतांनी असं म्हटलंय की मी सृजन करतो. सृजन करतो म्हणजे तुमच्यातूनच महापुरुष निर्माण करतो. याचं उदाहरण आहे म्हणजे ज्ञानेश्वर माऊली आणि अनेक संत आपल्याकडे होऊन गेले, अनेक महापुरुष होऊन गेले आपल्या भारतामध्ये, त्याचं ते उदाहरण आहे. पण या अर्था या श्लोकाचा चुकीचा अर्थ घेतल्यामुळे हजार वर्ष आपण गुलामीत राहिलो. काय तर आपण आपली जी अवस्था आहे, गुलामगिरीची अवस्था आहे, त्याच्यामध्ये परमेश्वर कधीतरी येईल आणि आपल्याला या गुलामगिरीतून सोडवेल. म्हणजे सहिष्णुताच्या पराकोटीची सहिष्णुता आपण स्वीकारली. म्हणजे एखादा माणूस आपल्याला गुलाम बनवत असेल तरीसुद्धा आपण त्याचं त्या आपल्याला काय फरक पडतोय, कोणीतरी येईल, देव कधीतरी जन्माला येईल आणि मग आपल्याला त्यातून सोडवेल, ही षंढता निर्माण झाली होती. तर अशा प्रकारे जर आपण असा अर्थ काढत राहिलो तर पुन्हा आपण गुलामीत येऊ. म्हणून आता तरी आपण त्या श्लोकांचा, महापुरुषांनी जे सांगितलं ते श्लोकांचा योग्य तो अर्थ काढून आपण त्या त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे याचा विचार केला तर आपण नक्कीच त्यांच्याकडनं शिकू शकू आणि स्वतःमध्ये बदल करून या देशाचा इतिहास आपण बदलू शकू. माऊलींनी पहिलं जे अभंग आता आपण पाहूया की ज्याच्यामध्ये साधनेचं रहस्य सांगितलं आहे. हजार वर्ष आपण गुलामीत काढली. जगात जी काही सात आठ आश्चर्य आहेत त्यापैकी सर्वात मोठं आश्चर्य म्हणजे तेच की एवढा हजारो मैल पसरलेला प्रदेश, मूठभर लोक फक्त बाहेरून आले आणि त्यांनी आपल्याला गुलाम बनवलं. उत्तर प्रदेशामध्ये आजही रात्री लग्न केले जातात. याचं कारण असं की तिथे जसं लग्न होई, लग्न झाल्यानंतर नवरीला जी काही मुलगी असे तिला बोहल्यावर चढल्याबरोबर तिकडचे जे मोगल होते ते यायचे आणि त्या मुलीला पळवून न्यायचे. मग याच्यावर त्यांनी तोडगा काढला, रात्री लग्न लावायचं, त्यांचे तुकडे त्यांना पाडता नाही आलेत. असा शंडपणा आपण स्वीकार केला आणि असं वर्षानुवर्ष आजही ती पद्धत चालू आहे. तर अशा प्रकारे हा परिणाम होत असतो. आपण आता पुढचा अभंग घेऊ आणि त्याच्यातनं साधनेचं काय रहस्य आपण आता पाहू. ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा, ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. चरण कमळ दळू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. सुमन सुगंधू रे भ्रमरा, सुमन सुगंधू रे भ्रमरा, परिमळू विद्रधू रे भ्रमरा, परिमळू विद्रधू रे भ्रमरा. भ्रमरा ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, बाप रखुमा देवी वरू रे भ्रमरा. भ्रमरा ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, ऋणु झुणु ऋणु झुणु ऋणु झुणु ऋणु झुणु ऋणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. इथे सुज्ञ श्रोत्यांना लक्षात आलंच असेल की माऊली भ्रमर कोणाला म्हणतायत. सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. ज्या प्रकारे भ्रमर या फुलावर जाईल त्या फुलावर जाईल सतत, अशा प्रकारे आपलं मन, मनाला माऊलींनी भ्रमराची उपमा दिली. शास्त्रामध्ये म्हटलंय मन बंधन मोक्ष कारण, म्हणजे मन हेच बंधनाला आणि मोक्षाला देखील कारण आहे. आता मोक्ष, मोक्ष म्हणजे असं काही आहे का की स्वर्ग आहे, तिथे टू बेडरूमचा फ्लॅट आहे, छान स्विमिंग पूल आहे, असं नसतं. तर एक कॉमर्सच्या भाषेमध्ये सांगायचं तर हे जीवन जगून झाल्यानंतर जी काय आपली वृत्ती असेल, मृत्यूच्या वेळी आपल्या काही इच्छा बाकी असेल किंवा जो काही क्लोजिंग बॅलन्स असेल तो एक तारखेला ओपनिंग येणारच आहे. म्हणून जर आपल्याला मोक्षप्राप्ती करायची असेल किंवा मुक्त व्हायचं, मुक्त म्हणजे विचारापासून मुक्ती, म्हणून जीवनभर आपण जे काय करतो त्यावेळी बारीक बारीक गोष्टीतनं आपल्याला मनामध्ये कसे कसे काय संस्कार होतात. आता एक उदाहरण देतो. संस्कार म्हणजे काय? मन म्हणजे एखादी वस्तू नसते जी आपल्या शरीरामध्ये ठेवलेली असते. मन म्हणजे संस्कारांची मूस. आपण जन्म घेतो लहानपणापासून, आपले आई आपले वडील आपल्याला बारीक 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 प्रत्येक गोष्टीमध्ये सांगत जातात, असं कर बाळा, तसं करू नको. आपल्या बाजूला जे राहणारे, आपल्या परिसरातले वृत्तपत्र, टी व्ही, वर्तमानपत्र जे काय असतील ते सगळीकडनं आपल्यावर मारा होत असतो संस्कारांचा. हे बरोबर आहे, हे चूक आहे, असं होता होता अनेक संस्कार आपल्या मनामध्ये जमू लागतात. एक एखादी वृत्ती कशी निर्माण होते ते आपण पाहू शकतो की एक एखादा समजा नवीन कॉलेजमध्ये गेलेला मुलगा आहे आणि तो ज्या लोकांसोबत राहतो त्या मुलांना समजा सिगारेट सिगारेट ओढायची सवय आहे. सुरुवातीला तो त्यांच्यासोबत बसतो, बसल्यानंतर काही वेळानंतर ते त्याला म्हणतात की अरे एक मजा आहे, घेऊन पहा. तोही त्याला काही नाही म्हणत नाही, आपल्याला कुठे सवय लागली. मग एकदा होतं, दोनदा होतं, तीनदा होतं, असं करता करता मग जेव्हा तो कधी डिप्रेशनमध्ये येईल त्यावेळी तो एकदा ओढून पाहतो. असा नियम आहे की एखादी गोष्ट परत परत आपण जर केली पुनरावृत्ती तर ती आपली सवय बनते. सवयीचं वृत्तींमध्ये रूपांतर होतं आणि ती वृत्ती आपली चारित्र्य बनते आणि आपले चारित्र्य आपल्याला कोण बनवील, आपल्या जीवनात काय व्हायचं हे ठरवत असतं आणि त्या चारित्र्यामुळेच आपल्याला सुख किंवा दुःख आणि शेवटी मोक्षप्राप्तीवर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून कोणत्या प्रकारची आपण कार्य करतोय, हेतू काय आहे आपला, त्या हेतूंवर आपली कृती अवलंबून असते. आपली कृती आपले चारित्र्य ठरवत असते. म्हणून बारीक बारीक गोष्टींमध्ये आपल्याला फार विचारपूर्वक वागलं पाहिजे. आता जेव्हा आपण साधना सुरू करतो, साधना सुरू केल्यानंतर आपल्याला काही काही गोष्टींचं भान ठेवणं आवश्यक आहे. की जसं स्वामी विवेकानंद म्हणतात, एखादं वडाचं झाड सुरुवातीला जेव्हा आपण त्याचं रोपटं लावतो, ते रोपटं लावताना त्याला कुंपण घालावं लागतं. ते जर कुंपण नसेल तर वादळ वाऱ्याने ते नष्ट होऊन जाईल, वादळ आल्यानंतर किंवा एखाद्या प्राण्यांकडनं ते नष्ट होऊ शकतं. म्हणून त्याला योग्य कुंपण घालणं गरजेचं आहे. तर आपल्या मनाला जर नियंत्रित करायचं असेल तर थोडासा त्याचा खोलवर अभ्यास आपल्याला केला पाहिजे. एखादं सरोवर आहे, त्या सरोवरामध्ये बरंच वर समजा कचरा पडला आहे किंवा ते हिन हिन त्याच्यात हिनकोळे खात आहे, त्याचा तळ बरोबर दिसत नसेल, आपण पाहू शकणार नाही त्याचा तळवर. तर अशाच प्रकारे आपल्या मनामध्ये जर अनेक विचार असतील तर आपण त्याचा तळ पाहू शकत नाही. म्हणजे जेवढे विचार कमी ते मन आपल्याला नियंत्रित करण्याकरता जास्तीत जास्त सोपं पडतं. आता विचार कमी करणं हे कसं करावं, तर त्याला काही आवश्यक अशा गोष्टी सुरुवातीला साधकाने आपल्या स्वतःला शिस्त लावून घेत घेतली पाहिजे, कुंपण घालून घेतलं पाहिजे. त्याला यम नियम असं आपण योगशास्त्रामध्ये म्हणतो. हे कुंपण कोणतं, तर शक्यतोवर आपण खरं बोलण्याचा प्रयत्न करावा. सत्य, पावित्र्य आणि निस्वार्थीपणा. आपण खरं बोललं तर आपण आपल्या लक्षात ठेवायची आवश्यकता नसते आपण कोणासमोर काय खोटं बोललं ते. तो साधक, तो जो व्यक्ती असतो तो नेहमी आपल्यामध्ये मग्न असतो, त्याला खोटं बोलायची आवश्यकता नाही, त्याचं मन अतिशय शुद्ध होण्यासाठी उपयोग होतो. दुसरं पावित्र्य. शक्यतोवर शक्यतोवर का नेहमीच आपण पवित्र विचार करणं, चांगल्या लोकांसोबत राहणं, सत्संग ठेवणं आणि जे चांगले असतील त्यांच्यासोबत राहून सतत आपलं मन पवित्र ठेवणं, हा एक दुसरा मार्ग. तिसरा मार्ग जो आहे तो कोणत्याही प्रकारच्या अपेक्षा न ठेवणं. आता आपण म्हणतो की अपेक्षा न ठेवणं एवढं सोपं नाही आहे, पण ते खरंच सोपं नाही आहे. आपण बारीक बारीक गोष्टींमध्ये अपेक्षा ठेवलेल्या असतात. एखाद्याला काही पैसे दिले, एखाद्याला काही मदत केली, आपल्याला असं वाटतं की त्याने आपल्याकडे त्याची निदान त्याने म्हणून तरी दाखवा आपल्याला की त्याची जाणीव ठेवावी. पण एखाद्याला कधीतरी कोणत्या प्रसंगामध्ये आठवण नसेल किंवा काय असेल तर लगेच आपण नाराज होतो, राग येतो. आपला राग मग अहंकारामध्ये परावर्तित होतो व त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये परत विचार करणं चालू होतं. त्या त्याच्यामुळे मग आपलं मन कंट्रोल करणं, मग त्याला नियंत्रणात आणणं कठीण होऊन जातं. या तीन गोष्टी जर आपण व्यवस्थितपणे सुरुवातीला लगाम घातल्या तर पुढच्या साधना आपल्याला सोप्या पडतात. आता हे झालं मनाचं, जसं आपण एखादा म्हणतो सॉफ्टवेअर म्हणतात ना, तसं सॉफ्टवेअरचं थोडंसं हार्डवेअर आपण पाहू. हार्डवेअर म्हणजे आपण शरीर. आपल्याकडे परमेश्वराने दोन गोष्टी दिल्यात, एक तर आपलं मन आणि आपलं शरीर. समजा आपल्या आपल्याला इथनं दिल्लीला जायचं आहे, आपल्याकडे वाहन आहे, तर वाहन आपल्याला व्यवस्थित चेक करून घेतलं पाहिजे, त्याच्यात पेट्रोल बरोबर आहे की नाही, त्याच्यामध्ये त्याचे टायर बरोबर आहेत की नाही, इंजिन बरोबर आहे की नाही, तशा प्रकारे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपला जो ड्रायव्हर आहे त्याला व्यवस्थित ड्रायव्हिंग येते की नाही, क्लच कुठे आहे, गिअर कुठे आहे, व्यवस्थितपणे चालवणारा ड्रायव्हर पाहिजे. तो कोणत्याही मग ट्रॅफिकमधनं बरोबर वाट काढून आपल्याला आपल्याला गंतव्य ठिकाणी तो घेऊन जाऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याकडे सध्या जी उपकरणं आहेत ती दोन आहेत जी दिसतात आपल्याला. एक तर हे जड शरीर, शरीर हे उपकरण आहे. जसं हा पंखा आहे, त्या पंख्यामध्ये पंख्याची वायरिंग वगैरे व्यवस्थित केली आहे, पण त्याच्यात जोपर्यंत विद्युत सोडणार नाही तोपर्यंत ते काम नाही करणार. आपल्या शरीरामध्ये जो काम करतो तो जीवात्मा, आणि शरीर आणि मनाला जोडणं, आपल्या जीवात्म्याला जोडणारं जे असतं ते आपलं चित्त अवस्था असते. चित्त अवस्थेमध्ये जे वरचे संस्कार आहेत त्याला मन असं म्हणतो. आता मन, मनातले सगळे संस्कार असतात, ते सगळे संस्कार कशावर आरोपित होतात तर त्याला चित्त नावाची एक अवस्था असते. ही चित्त अवस्था अतिशय शक्तिशाली असते. योग साधनेमध्ये जे जे दिव्य अनुभव प्राप्त होतात ते त्या चित्तामुळे अनुभव होतात. जसं इंटरनेट आहे, आजच्या काळामध्ये आपण पाहतो, आपला पासवर्ड टाकला की आपल्याला त्याच्यामध्ये ॲक्सेस मिळतो, आपण जगाभरातल्या कोणत्याही गोष्टी डाउनलोड करू शकतो. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीमध्ये चित्त नावाची एक जबरदस्त शक्तिशाली अशी अवस्था असते. त्या चित्तापर्यंत पोहोचण्याकरता आपलं मन विचाररहित असं करावं लागतं. ज्या ज्या गोष्टींनी, ज्या ज्या मार्गांनी आपल्याला आपलं मन विचाररहित करता येईल, योग मार्ग असो, कर्ममार्ग असो, ज्ञानमार्ग असो, भक्तिमार्ग असो.